गुड मॉर्निंग गाईज, तुम्ही बघू शकतात की आता सात चाळीस झालेले आहेत सकाळचे, सॉरी हां सात चाळीस झालेले आहेत. तर एक आठवडा मी गावाला होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काल आले. काल आल्यानंतर म्हणजे सोमवारी आली तीस तारीख, तर आज आहे एकतीस तारीख. तीस तारखेला मी सोमवारी आली सव्वा एक वाजता दुपारी. आल्यानंतर मी आणि त्याच्या दोघांनीही आराम केलेला आहे. तर आता एक आठवडा झाला असेल मी या झाडांना पाणी घातलेलं नाही, पण झाडं जसून तशी आहेत, म्हणजे असं की कोंबून वगैरे नाही गेली, तुम्ही बघू शकतात. तर मला या झाडांना पाणीसुद्धा घालायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की काल आल्यानंतर मी पूर्णपणे आरामच केला, कारण प्रवास करून आलो होतो साहजिकच आहे. आणि जेव्हाही आपण तीन ते साडेतीन तास जेव्हा प्रवास करून येतो तेव्हा थकवा जाणवतोच, त्याच्यामुळे मी काल पूर्ण दिवस पूर्ण आरामच केला होता. तर ज्ञानेश पण आज सकाळी लवकर उठला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मला आता पूर्ण सगळं आवरून घ्यायचं आहे, सगळं आवरायचं आहे मला. तर इथे ही जी ट्रॉली बॅग आहे तर ही ट्रॉली बॅगसुद्धा मला पूर्ण रिकामी करायची आहे आणि ही ट्रॉली बॅग व्यवस्थित पुसून मला जा व्यवस्थित वॉर्डरोबमध्ये ठेवायची आहे. आणि प्लस यातले जे कपडे आहेत ते कपडे हो सगळेच कपडे धुवायचे आहे, ते सुद्धा मी मशीनमध्ये धुवायला टाकणार आहे, वॉशिंग मशीनमध्ये.
आम्ही ते दोन कपडे नवीन माझे
हां बोल. हां ते वॉर्डरोबमध्ये ठेवेल ना राजा,
करायचं मला ते
आज नको नंतर घाल. तर इथे तुम्ही बघू शकतात की मी
ते आवडले ना.
आवडले तुला.
हा.
तर इथे ही सगळे हे सगळे आर्टिफिशियल झाडं आहेत, हे जे घरटे वगैरे आहे ते सुद्धा मला बाहेर ठेवायचे आहेत वगैरे. आणि झाडांना पाणी पण घालायचं आहे, कारण एक आठवडा झाडांना पाणी नव्हतं. आता ही बाल्कनी मी ओपन करते, तुम्ही बघू शकतात की कबुतरांनी काय केलेलं आहे. तर बाल्कनीसुद्धा जवळजवळ एक आठवडा बंद होते वगैरे, तर कबू कबुतरांनी या बाल्कनीची बघा काय हालत केलेली आहे. तर मला ही बाल्कनीसुद्धा पूर्ण क्लीन करायची आहे. तिथे तुम्ही बघू शकता तांदूळ पण पूर्ण असे खाली सांडलेत. तर हे सगळं मला आवरायचं आहे. आता मी हे सगळं पटापट आवरून घेते. तिकडे जाऊ नको ज्ञानेश, हां खूप धूळ आहे तिथे.
मी करते.
आणि मला हे सगळं आवरायचं आहे, पटापट आवरून घेते. आणि घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी आज नाहीच, म्हणजे भाजीपाला नाही आहे, काहीच नाही आहे वगैरे. हो कसं काय होतं वगैरे काय, पण आधी मी हे सगळं आवरून घेते. आणि आता झाडून लादी सगळंच घर मला आवरायचं आहे, तर आता पटापट आवरून घेते. तर आता मी ट्रॉली बॅग रिकामी करेल, नंतर मग ही बाल्कनी क्लीन करेल आणि नंतर मग सर्वात शेवटी मी झाडांना पाणी घालेल.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे एकतीस तारीख. तर खरं म्हणजे त्या मानाने बघायला गेलं तर दोन हजार चोवीसचा आज शेवटचा दिवस. उद्या एक तारीख आहे, म्हणजे उद्या दोन हजार पंचवीस आणि आज थर्टी फर्स्ट म्हणजे एकतीस तारीख आहे. त्यामुळे सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेलिब्रेशन असणार आहे वगैरे. तर अरे आज एकतीस तारीख ना, एकतीस डिसेंबर ना राजा.
कोणाचं ते भेटत? Two thousand eighty four.
हम्म, आता उद्या टू थाउजंड ट्वेंटी फाय सुरू होईल, हम्म, नवीन साल सुरू होईल.
हा. बाबा, आई तेवे ते thousand ते थाउजंड एटी फोर.
तर ह्या सगळ्या गोष्टी हो रे राजा. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि माझं आत्ता सगळं आवरलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगलं, मी काल काहीच आवरलं नाही. काल आम्ही सव्वा एक वाजता आलो आणि घरी आल्यानंतर आम्ही फक्त म्हणजे नाश्ता केला आणि फक्त आरामच करत होतो, कारण खूप थकलो होतो, त्यामुळे मी काल काहीच आवरलं नाही. तर आज सकाळीच तुम्ही बघितलं असेल, मी ट्रॉली म्हणजे ट्रॉली बॅग आज सकाळी रिकामी केली. प्लस मला बाल्कनीमध्ये सगळं क्लीन करायचं होतं आणि त्यातल्या त्यात माठसुद्धा भरायचा. मी जेव्हाही समजा दहा पंधरा दिवसां दिवसांसाठी मी जेव्हा बाहेर जाते, ते आल्यानंतर मी जो माझा किचनमध्ये जो मडका आहे, माठ आहे, तो मी स्वच्छ म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी रिकामं करून ते पा तो माठ स्वच्छ धुवून घेते आणि त्यामध्ये पाणी म्हणजे याचं ॲक्वागार्डचं पाणी भरून ठेवते. तर ते सुद्धा काम होतं आणि सगळं व्यवस्थित मी पुसून पासून सगळं व्यवस्थित क्लीन केलेलं आहे आणि माझी दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ना मी गावाला होती तर ना मला कुठलं टेन्शन नव्हतं, एकदम फ्री माइंड, मी सगळं विसरून गेली होती. पण जशी
काय त्याचं भेटू गेलो?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी घरी आली ना इथे कल्याणला, तेव्हा माझ्यासमोर खूप साऱ्या गोष्टी उभ्या राहिल्या. प्रत्येकाला टेन्शन असतं. टेन्शन म्हणजे काय मी तुम्हाला सांगते. तर घरामध्ये भाजी नाही आहे तर मला भाजी आणावं लागणार आहेत. आणि आता ज्ञानेशची ओरल परीक्षा सुरू होणार आहे, तर मला ज्ञानेशचा अभ्यास घ्यायचा आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इवन प्लस एक आठवडा गाडी बंद होती, तर तीसुद्धा मला गाडी म्हणजे स्टार्ट कर करावी लागेल, म्हणजे ती गरम करावी लागेल, म्हणजे ती ज्ञानेशला मी आता शाळेत नेऊन सोडते तर ये जा करण्यासाठी. नाही तर काय होतं माहिती आहे का, समजा ज्ञानेश हो उद्या उद्या ज्ञानेशला शाळेत जायचं आहे आणि वेळेवरती मी गाडी स्टार्ट करायला गेले तर ती स्टार्ट होत नाही मुळात हा, आणि ती पंधरा ते वीस मिनटं घेतेच घेते गाडी.
आता ऊन आहे ना, आता गरम.
तर मी काय करते, एक दिवस अगोदर तिला थोडी रेडी करून ठेवते गाडीला, म्हणजे आणि म्हणजे स्कूलला जाताना काही वेळ म्हणजे जास्त वेळ नको व्हायला.
उद्या ते कोण नाही आहे, वाटतं उद्या
सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप सारी कामं आहेत, माझा बाहेरची सुद्धा खूप कामं आहेत.
टक्के आला
आणि घरात सगळं आवरलेलं आहे. आता मला म्हणजे टेन्शन म्हणजे खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की बाबा हां आणि हां अजून मला खूप सारे व्हिडिओ मला अपलोडिंग करायचे आहेत, खूप व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत. गावाकडे मी खूप सारे व्हिडिओ काढलेले आहेत. आणि प्लस मी तुम्हाला सांगेल की ना गावाकडे ना अपलोडिंग म्हणजे मी जो व्हिडिओ अपलोड करायची तर लिटरली पूर्ण एक रात्र आणि एक दिवस लागायचा.
आणि
म्हणजे मी काल रात्री दहा वाजता व्हिडिओ अपलोड करायला टाकला असेल ना, तर तो दुसऱ्या दिवशी रात्री दहा वाजता व्हिडिओ अपलोड व्हायचा. तर त्याच्यामुळे माझे व्हिडिओसुद्धा खूप असे ना लेट लेट मी पोस्ट करते आणि थोडे पुढे मागे व्हिडिओ झालेले आहेत. खूप सारे व्हिडिओ मला अजून पोस्ट करायचे आहेत, खूप सारी कामं आहेत घरामध्ये. तुम्हालाही माझ्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपल्यासमोर अशा येऊन उभ्या राहतात की अरे बाबा हे करायचं आहे, ते करायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे. आणि आता मी ज्ञानेच्या टीचरांनासुद्धा फोन नाही केलेला, कारण आजपासून त्याचा मुळात क्लास सुरूच आहे, पण आम्ही गावाला गेलो होतो. तर मी त्या तर मी त्याच्या टीचरांना पण सांगितलं होतं की हां आम्ही गावाला चाललो आहे, एक आठवडा ज्ञानेश येणार नाही असं सांगितलं होतं.
मग त्याला तीन दिवस सुट्टी दिली.
त्यांनासुद्धा मला फोन करायचा आहे की त्यांचा क्लास किती वाजता आहे, किती वाजता ज्ञानेशला क्लासला पाठवू, मला बाहेर जायचं आहे, भाजी वगैरे आणायची वगैरे, घरात काहीच नाही आहे वगैरे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर आणि प्लस मला बँकेत पण जायचं आहे, मला पोस्टात पण जायचं आहे, बाहेरची पण खूप सारी कामं पेंडिंग आहेत. तर ना हे सगळं टेन्शन असतं आपल्याला.
मग एक उद्या कर ना, मग
सो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानेशची आता दोन तारखेपासून दोन तारखेपासून ज्ञानेशची शाळा सुरू होणार आहे.
मग दोन दिवस सुट्टी तुला.
त्यानंतर मग त्यांच्या शाळेचा ड्रेस वगैरे व्यवस्थित त्याला स्प्रेस वगैरे करावी लागेल. खूप सारे अगदी छोट्या छोट्या अशा गोष्टी असतात वगैरे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस खूप भूक लागलेली आहे आणि आता दुपारचे बारा वाजलेले आहेत. तर मी आता पटापट किचनमध्ये जाते आणि जेवणाला सुरुवात करते. तर मी सिम्पल आज खिचडी भातच करणार आहे, कारण घरामध्ये कुठल्याच भाज्या वगैरे नाही, मी कडधान्य पण काहीच भिजत टाकलेलं नाही आहे. तर बघू, अगदी सिम्पल अशा पद्धतीने मी खिचडी भात करणार आहे आज.
आई बाई, आई भाजी पण
तर मी इथे आता किचनमध्ये आलेले आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात मी मशीनमध्ये कपडे लावलेले आहेत, मशीनसुद्धा चालू केलेली आहे. तर हे म्हणजे गावावरून आल्यानंतर ज्ञानेशचे माझे खूप सारे कपडे होते म्हणून मी मशीन लावली आज. तर आज घरामध्ये भाजीपाला वगैरे असं काहीही नाही आहे. तर तुम्ही बघा इथे मी सिंपल अशा पद्धतीने खिचडी भात करणार आहे. तर इथे मी हा बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे आणि बाकी माझ्याकडे सोया चंक होते, तर मी ते भिजवून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे. आणि माझ्याकडे फक्त फ्रीजमध्ये दोन शिमला मिरच्या होत्या, त्या मी त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि बाकी मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये टोमॅटो, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. तर ते आपल्याला एका ग्राइंडरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याची छान मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी कढई इथे मी कढईमध्ये खिचडी भात करणार आहे. तर इथे मी कढईमध्ये ऑइल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे जे कांदा, टोमॅटो हिची प्युरी करून घेतलेली आहे ती ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि इथे मी दीड चमचा लाल तिखट वापरलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. इथं मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे या कढईमध्ये, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ द्यायची आहे मंद गॅसवरती. पाच मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात की आपण जी पेस्ट केली होती तर म्हणजे छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपण जे सोया चंक पाण्यामध्ये भिजून घेतले होते तर पाणी काढून टाकलेलं होतं. सोयाबीन भिजवलेले शेंगदाणे आणि शिमला मिरची ॲड करायची आहे. आता माझ्याकडे काही कुठलेच कडधान्य नव्हते भिजवलेले, म्हणून मी एक ऑप्शन म्हणून मी शेंगदाणे ॲड केलेले आहेत. पण शेंगदाणे पण खिचडी भातामध्ये खूप छान लागतात. तुम्ही शेंगदाण्याचासुद्धा खिचडी भात नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती पुन्हा एकदा पाच मिनटं वाफ द्यायची आहे. इथे हा जो बिर्याणी बासमती राईस आहे इथे मी हा दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आपण जे तांदूळ भिजवले होते ते दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले होते, ते तांदूळ यामध्ये ॲड करायचे आहेत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि एक गोष्ट नक्की सांगेन मी तुम्हाला, तर तुम्ही बासमती राईस जर समजा बासमती राईसपासून तुम्ही पुलाव करत असाल, खिचडी भात करत असाल, काय म्हणजे जिरा राईस कर जिरा राईस करत असाल तर त्यामध्ये ते पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी ठेवा व फक्त आपल्या तांदळाच्या एक इंच एवढंच वरती पाणी ठेवायचं आहे. म्हणजे हा बासमती राईस खूप छान मोक मोकळा असा होतो. यामध्ये मी मॅगी क्यूब ॲड करणार आहे. ही ऑप्शनल आहे. ही जी मॅगी क्यूब आहे ही व्हेजिटेबल आहे आणि तुम्ही म्हणजे ही जी मॅगी क्यूब आहे ही शक्यतो राईससाठीच वापरली जाते. मग खिचडी भात असू दे, पुलाव असू दे का जिरा राईस असू दे, तर खास राईससाठीच ही मॅगी क्यूब वापरलेली आहे. जर तुम्ही मॅगी क्यूब वापरत असाल खिचडी भातामध्ये तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा आणि हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मॅगी क्यूब ॲड करू शकतात, नसेल आवडत तर स्किप करू शकतात. आता यामध्ये पाण्याचं प्रमाण कसं ओळखायचं, त्या खिचडी भाताच्या वरचं जे पाणी आहे तुम्ही ते टेस्ट करून बघा आणि त्या खिचडी भाताचे जे वरचं पाणी आहे त्यामध्ये मीठ व्यवस्थित असेल तर समजून जायचं आपल्या खिचडी भातामध्ये मीठ व्यवस्थित आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात एक उकळी येऊन गेलेली आहे आणि उकळी येऊन पाणीसुद्धा बरंचसं आटलेलं आहे. तर इथे मी आता गॅस बारीक केलेला आहे आणि छान व्यवस्थित हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती हा खिचडी भात छान मस्त होऊन द्यायचा आहे. अगदी सात ते आठ मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे आणि सात ते आठ मिनटानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा भात आहे, हा म्हणजे हा जो रा आपण जो खिचडी भात केलेला आहे तो पूर्णपणे असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे म्हणजे, आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. ह्या वाफेमध्येच आपला जो खिचडी भात आहे तो व्यवस्थित छान मस्त शिजतो आणि छान मस्त मोकळा असा होतो.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्ही बघितलंच असेल की मी म्हणजे आता मार्केटमध्ये जाऊन मी भाजी आणलेली आहे. तर मी मटार आणलेला आहे, गाजर, कोथिंबीर आणि प्लस मी शोरमासुद्धा आणलेला आहे. आणि आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि तुम्हालाही माहिती आहे थर्टी फर्स्ट डिसेंबरला खूप जणं म्हणजे मेनू करतात, घरी काहीतरी वेगळा असा पदार्थ तयार करतात. कोण बिर्याणी करतं किंवा सोसायटीमध्ये खूप जणं वर्गणी वगैरे काढून जेवणा बाहेर जेवणाची ऑर्डर देतात किंवा सोसायटीमध्ये मिळून मिसळून म्हणजे बाहेर बाहेरचं काय काय म्हणजे विकत आणून खातात, म्हणजे टेरेसवरती वगैरे. आणि काही जणं हॉटेलमध्ये जातात थर्टी फर्स्ट डिसेंबर सेलिब्रेशन करायला. तर आमचं असं काही नाही. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की आमचं लहानपण कशात गेलं माहिती आहे का? थर्टी फर्स्ट, ज्या दिवशी थर्टी फर्स्ट आहे ना, त्या दिवशी ना पप्पा छान मस्त असं ना एवढी मोठी ना कोल्ड्रिंकची बॉटल आणतात. मग ती मिरिंडा असते किंवा पेप्सी, थम्सअप वगैरे. आणि त्या दिवशी आमच्याकडे मिसळपाव आवर्जून असते. पप्पा बाहेरून फरसाण आणि पाव आणतात आणि आई छान मस्त वाटाण्याची मिसळ करते आणि मग आम्ही सगळे मिळून मस्त मिसळपाव वगैरे खायचो. आणि मग शेव म्हणजे नंतर म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर पप्पा पप्पा असे ना छान मस्त असे ग्लास हे करण्यामध्ये सगळ्यांना कोल्ड्रिंक द्यायचे आणि आम्ही ग्लास भरून भरून कोल्ड्रिंक प्यायचो. तुम्हालाही माहिती आहे कोल्ड्रिंकमध्ये असं एक मोठं मोठी बॉटल भेटते फॅमिली पॅक म्हणून. तर आम्ही अशा पद्धतीने सेलिब्रेशन करत आलेलो आहोत. कधी मिसळपाव, कधी बिर्याणी वगैरे खूप नवीन नवीन असे पदार्थ आम्ही करत होतो थर् म्हणजे थर्टी फर्स्टला वगैरे असे. आणि आजपर्यंत मी, पप्पा, ताई म्हणजे माझा भाऊ वगैरे किंवा आई वगैरे आम्ही कधीही थर्टी फर्स्टच्या दिवशी आम्ही हॉटेलमध्ये कधीच गेलो नाही. आम्ही थर्टी फर्स्ट घरी सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि खूप छान म्हणजे आम्ही कधी वडापाव तर कधी मस्त कटलेट्स वगैरे, तर म्हणजे छान छान नवीन नवीन असे मेनू आम्ही तयार करून खायचो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर सेम तसंच मी आता शोरमा आणलेला आहे माझ्यासाठी, ज्ञानेसाठी. मला आणि ज्ञानेशला शोरमा खूप आवडतो. आणि प्लस मी दोन आईस्क्रीमचे कोन आणलेले आहेत. तर हेच आमचं सेलिब्रेशन असणार आहे थर्टी फर्स्ट वगैरे. आणि तुम्ही ते बघू शकतात की मी मटाच्या शेंगा प्लस गाजर, कोथिंबीर आणलेली आहे. तर हा जो थंडीचा महिना आहे, थंडीच्या महिन्यामध्ये गाजर, मटार, कोथिंबीर, त्यानंतर कोबी, फ्लॉवर ह्या भाज्या खूप स्वस्त असतात स्वस्त असतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना मी थंडीच्या महिन्यामध्ये मटाच्या शेंगा आवर्जून आणते. इवन तीन किलो, चार किलो किंवा पाच किलो अशा मटाच्या शेंगा आणते, त्या सोलते, त्याच्या व त्यातले जे वटाणे आहेत ते काढते, एका बाउलमध्ये स्टोअर करून ठेवते आणि तो बाउल मी फ्रीजरमध्ये ठेवते. जसं म्हणजे फ्रोझन वटाणे त्या टाईपमध्ये. आणि पूर्ण वर्षभर मला हे वटाणे खूप छान मस्त असे पुरतात. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की फ्रोझन वटाणा आपण जर डीमार्टमध्ये किंवा इतर ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर तो खूप महाग असतो. तर म्हणून मी काय करते, थंडीच्या महिन्यामध्येच मट खूप म्हणजे पाच किलो सहा किलो मटार आणून त्याच्या शेंगा सोलून त्याचे वटाणे मी फ्रीजमध्ये ठेवून देते एका बाउलमध्ये फ्रोझन वटाणे म्हणून. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही गाजरसुद्धा बघितलं असेल तर मी दीड किलो गाजर आणलेले आहेत. मटार मी मटारच्या शेंगा मी दोन किलो आणलेल्या आहेत. तर आता मार्केटमध्ये वीस रुपये पाव मटार आहे. मी वीस रुपये पावने आणलेला आहे, म्हणजे ऐंशी रुपये किलो. तर अजूनही या मटारच्या शेंगा स्वस्त होतील, कारण तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो अशा या मटारच्या शेंगा असतात.
तर ते अजूनही काही दिवसांनी स्वस्त होतील. तेव्हासुद्धा मी काय करते माहिती आहे का, मी दोन किलो आणते, दोन किलो दोन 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 किलो असे आणते, मग त्या सोलून मी त्या स्टोअर करून ठेवते. असे करून मी सहा किलो तरी छान मस्त ते शेंगा आणून ते वाटाणे काढून घेते. अशा पद्धतीने मी ते स्टोअर करते. आणि गाजरसुद्धा मी आणलेले आहेत. तर थंडीच्या महिन्यामध्ये गाजरचा हलवा करून खाल्लाच पाहिजे, कारण तुम्ही बघू शकता हे जे गाजर आहेत, हे जे गाजर आहेत तर हे फक्त थंडीच्या महिन्यातच भेटतात. बाकी इतर ठिक बाकी इतर याच्यामध्ये तुम्हाला अजिबात भेटणार नाही. ते छोटे गाजर असतात ना ऑरेंज कलरचे, नाशिक ते नाशिक त्याला नाशिककडचे गाजर बोलतात, छोटे तेच भेटतात. हे गाजर खूप म्हणजे नाहीच भेटत मोस्टली, फक्त थंडीच्या महिन्यातच भेटतात. आणि कोथिंबीर पण खूप स्वस्त आहे. तर मला कोथिंबीर वडी करायची आहे म्हणून मी कोथिंबीर आणलेली आहे. मला गाजरचा हलवा करायचा आहे म्हणून मी गाजर आणलेला आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कारण घरामध्ये भाजीपालासुद्धा नव्हता वगैरे, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आता मी या भाज्या <laughs> व्यवस्थित सगळ्या लावून घेते आणि पुन्हा एकदा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आज आहे एकतीस डिसेंबर.